सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, V I P अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. हृदय सम्राट या शब्दाला शोभेल असे काम करणारे आदरणीय बाळासाहेब ठाकरे हे एकमेव या शब्दाचे प्रमुख पात्रधार होते, आहेत व राहतील. पण हृदय सम्राट या शब्दाला आता शोभनीय असे बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात आदरणीय माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचे नाव पात्र व साजेसे म्हटले तर वावगे ठरणार नाही. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपले आयुष्य सर्वसामान्यांकरिता वाहून दिले होते, म्हणूनच त्यांना देशभरातून हिंदू हृदय सम्राट या नावाने ओळखले जात होते. याच पद्धतीने आता महाराष्ट्रात हृदय सम्राट या नावाला शोभेल असे सामाजिक चळवळीत आपला विशेष असा ठसा उमटवणारे आदरणीय श्री बच्चूभाऊ कडू ही व्यक्ती दिव्यांगांचे हृदय सम्राट म्हणून ओळखले जात आहेत. गेले पाच सहा दिवस दिव्यांगांच्या व शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकरिता अन्नत्यागासारखा महाभयंकर पर्याय निवडल्याने महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव आपल्या या लाडक्या कुटुंब प्रमुखावर आलेल्या अन्नत्यागाच्या वेळेमुळे भावनिक झाले असले तरी आक्रमकही झाले असल्याचे चित्र दिसून येत आहे. अख्ख्या महाराष्ट्रात कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावणारे दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांनी प्रहार संघटनेच्या माध्यमातून दिव्यांगांचे एक मोठं जाळं तयार केलं असून प्रत्येक दिव्यांग बांधव देखील बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांगांच्या विविध प्रश्नांकरिता केलेले अनेक आंदोलन व भरीव अशी कामगिरी व तळागाळातील सर्व दिव्यांगांचा आधार हे दिव्यांग बांधव कधीच विसरू शकणार नाहीत.
व त्यांचे ऋण कधीच फेडू शकणार नाहीत. असा आपला लाडका दिव्यांग सम्राट श्री बच्चूभाऊ कडू आपल्या समस्त दिव्यांगांकरिता गेली सहा दिवस अन्नाविना धरणी माय भूमीवर झोपल्याचे पाहून महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग भावूक झाला असून प्रत्येक दिव्यांगांच्या ओठावर श्री बच्चूभाऊ कडू यांचे चाललेल्या आंदोलनाची चर्चा व आता शांत बसायचे नाही अशी चाललेली भूमिका निश्चितच आदरणीय बच्चूभाऊ कडू यांना बळ देणारीच आहे. महाराष्ट्र सरकारने तात्काळ आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रश्नांची सोडवणूक करून दिव्यांग व शेतकऱ्यांना न्याय द्यावा. निस्वार्थ व तळमळीने चालवलेले आंदोलन अतिशय शिस्तप्रिय व उल्लेखनीय असेच आहे. अशा या दिव्यांग व शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी धडपडणाऱ्या व हृदय सम्राटाला लोकशाही महाराष्ट्र न्यूजचा सलाम. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.